आपण पाहतोय जरांगे पाटील यांनी धनंजय देशमुख यांच्याशी विनंती केलेली आहे खाली येण्याची. पोलीस प्रशासनाशी समन्वय साधून त्यांनी काही मागण्याबद्दल बोलणी केलेली आहे आणि त्यानंतर आता मनोजदादा जरांगे पाटील यांनी धनंजय देशमुख यांना विनंती केलेली खाली येण्याची. त्यानुसार काही वेळानंतर कदाचित त्यांची विनंती मान्य करून ते खाली येण्याची शक्यता आहे. आपण पाहतो या ठिकाणी मोठी गर्दी ग्रामस्थांनीही केलेली आहे आणि एकूणच पोलिसांचा हलगर्जीपणा हा दिसतो या ठिकाणी की उंच ठिकाणं जे आहेत मसाजोगमधील ते पोलिसांनी अगोदरच संरक्षित करायला पाहिजे होती, तेही केलेली नव्हती. आणि विशेष म्हणजे अशा आंदोलनामध्ये जेव्हा आंदोलक वर चढतात तेव्हा पोलिसांचं काम असतं की त्या ठिकाणी नेट किंवा काही गोष्टी अशा घेऊन येणं, जेणेकरून उडी वगैरे मारली आंदोलकांना तर त्याचा जीव वाचावा, यासाठी पोलिसांनी कुठलेही प्रयत्न या ठिकाणी केलेले आपल्याला दिसत नाही आहेत. आणि विशेष म्हणजे अग्निशमन दलाची एखादी गाडी सीडीसाठी वगैरे हेही या ठिकाणी काही पोलिसांनी आत्तापर्यंत केले नाही. जवळजवळ एक तास होऊन गेलेला आहे आंदोलनाला आणि अशा वेळी आपण बघतोय या सगळ्या गोष्टींची या ठिकाणी नागरिक आणखीनही आक्रमकच आहेत. कदाचित मध्ये जी सीडी काढलेली ती लावल्याशिवाय त्यांना खाली उतरता येणार नाही, म्हणून पुन्हा एकदा ती सीडी लावण्याचं काम आता कदाचित करावं लागेल आणि त्यानंतर धनंजय देशमुख खाली येतील. मनोजदादा जरांगे पाटलांची विनंती त्यांनी मान्य केल्याचं दिसतंय बहुतेक आणि त्यानुसार आता ते खाली येतील काही वेळात. मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांना विनंती केली खाली येण्याची, त्यानुसार ते खाली येतील. आपण बघू शकता महिलाही मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत. महिलांनी आत्ताच आपण बघितलं साड्या धरल्या होत्या खाली, कदाचित काही एखादी त्यांनी अनावधानानं उडी मारली तर कदाचित ती खाली जमिनीवर त्यांना लागू नये यासाठी ते पूर्व काळजी म्हणून त्यांनी काही साड्या या ठिकाणी आणल्या होत्या. पुन्हा एकदा आता पोलीस दल या ठिकाणी येताना दिसतंय आपल्याला. आता मात्र अग्निशमन दलाची गाडी आलेली आपल्याला दिसली इथं.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक एकत्र झाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसतं. केजचे तहसीलदार हेही या ठिकाणी आलेले आहेत. केज नगरपंचायतची अग्निशमन दलाची गाडी आता मी मगा म्हटलं होतं की अद्याप पोहोचलेली नव्हती, मात्र आता या ठिकाणी पोहोचली आहे. कारण अशा ठिकाणी जिथं आरोपी उंचावर जातो त्या ठिकाणी त्यांनी उडी मारू नये म्हणून पूर्व काळजी म्हणून अशी व्यवस्था प्रशासनानं करायला पाहिजे, ती या ठिकाणी केलेली दिसते. मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. पोलिसांचे दोन हलगर्जीपणा आपल्याला दिसत. एक तर मसाजोगमधील उंच ठिकाणं जे आहेत, पाण्याच्या टाक्या असतील किंवा टावर, हे सगळेच प्रतिबंधित करायला पाहिजे होते, अगोदर संरक्षित करायला पाहिजे होते, तसे केलेले दिसले नाहीत. जर तसं केलं असतं तर कदाचित धनंजय देशमुख यांना चढता आलं नसतं वर. मात्र हा हलगर्जीपणा म्हणायचा की निष्काळजीपणा किंवा त्याबद्दल काहीच मनात त्यांच्या म्हणजे जास्तीची जबाबदारी नाही असं वाटतंय. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा एखादा आंदोलक वर चढतो तेव्हा तो खाली उडी टाकू शकतो, या अनुषंगाने या ठिकाणी नेटची व्यवस्था करायला पाहिजे होती, जाळी वगैरे आवश्यक या ठिकाणी उभा करायला पाहिजे होती, तीही केलेली दिसत नाही. केजचे तहसीलदार गिड्डे साहेब हेही या, या ठिकाणी राकेशजी गिड्डे हेही आलेले आहेत. आता एकूणच प्रशासन अलर्ट मोडवर या ठिकाणी आपल्याला दिसतंय, पोलीस प्रशासन. आपण पाहू शकतो प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले आहेत. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी आपला चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. बीडचे पोलीस अधीक्षक या ठिकाणी आंदोलनाची माहिती मिळताच या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
ही आता पाण्याच्या टाक्या आहेत, ज्या मोठ्या टाकीवर धनंजय देशमुख हे चढलेले आहेत. आता त्यांना खाली आणण्यात येत आहे. जरांगे पाटील यांनी विनंती केल्यानंतर त्यांनी त्यांची विनंती मान्य केली आहे आणि ते आता खाली आलेले आहेत. आता ही सीडी जी आहे ते वर लावण्यात येते. आता ही सीडी लावल्यानंतरच धनंजय देशमुख खाली येतील. या सीडीच्या सहाय्याने ते लावण्याचं काम सुरू आहे, त्यानंतर ते खाली येतील. मनोज दादा जरांगे पाटील यांनी विनंती केल्यानंतर त्यांनी खाली येण्याचं मान्य केलं आहे. आपण पाहू शकतोय धनंजय देशमुख आता खाली उतरत आहेत या ठिकाणाहून. मनोज दादा जरांगे पाटील यांची विनंती त्यांनी मान्य केली आणि आता खाली येऊ लागलेले आहेत. आता धनंजय देशमुख खाली आलेले आहेत. आता मनोज जरांगे पाटील यांच्याशी ते बोलत आहेत आणि पुढील रणनीती कदाचित ठरवण्यासाठी ते त्यांना सांगत असतील.
इकडे या ना, मागं सरका म्हणायला माणसाला मागं सरका म्हणलं की सरका काय उभं राहायचं. इकडे इकडे सरका आता. मी म्हणलं तुम्हाला इकडे सरका म्हणलं.
मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मध्यस्थीनंतर आता धनंजय देशमुख यांनी याचं आंदोलन मागं घेतलेलं आहे. आपण पाहताय, आत्ताच थोड्या वेळापूर्वी मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांना विनंती केली होती की त्यांनी आजच्या दिवस हे आंदोलन स्थगित करावं, मागं घ्यावं, कारण त्यांची शासनाशी बोलणी केलेली असं त्यांचं म्हणणं होतं. त्यानुसार हे आंदोलन आता स्थगित करण्यात आलेलं आहे. आणि आता
दोष आहे आमचा भाऊ? एकही केस आमच्या दोघांवर कुठली नाही आणि आम्ही आम्ही पण आयुष्यात कोणावर केली नाही. हा, आणि त्या माणसांना न्याय मागताना सगळ्या राज्याला तुम्हाला न्याय मागावा लागत असेल. हे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या लोकांना टॉर्चर करते. अठरा पगड जातीचे लोक आहेत ना दादा, असं कोणच नाही की इथं एखादा माणूस ठराविक ह्याचा येतोय, आपल्याला सांत्वन करतोय.
खूप मोठ्या प्रमाणात हा अन्याय झालेला आहे. ह्याचं गांभीर्यपूर्वक जर घेतलं नाही तर आमच्या कुटुंबांना जे काय करेल त्याला जिम्मेदार सर्वस्वी हे लोक असतील. आणि मी कुठलीही गोष्ट सांगून करणार नाही, का तर मला कुठलंही नाटक करायचं नाही. काय असतंय की त्यांनी गांभीर्यानं घ्या घेण्यामुळं मला कुठंतरी अर्ज द्यावा, मला निवेदन देत देता आलं असतं ना. आज मी निवेदन नाही दिलं. मला पत्रकार बंधू म्हणले की तुमचं निवेदन आहे काय, निवेदन कशाला देऊ मी? न्याय मागण्यासाठी मला ज्या ज्या परिस्थितीमधून जावं लागेल त्याच्यासाठी मी तयार आहे. मला न्याय पाहिजे. सगळ्या राज्यातले लोकांनी सांगितलं की खूप संवेदनशील पोरग आहे, पण त्याचा अंत घेऊ नका ना तुम्ही. मला पण जीव आहे, माझं रक्त आहे, माझा भाऊ गेला आहे, तुम्ही पंचक्रोशीनं बघितलेलं आहे, एक मिनिट त्याच्याशिवाय तुझ्या माझ्या जात नव्हतं. सगळ्या कुटुंबाचा जीव सगळ्यात जास्त त्याच्यावर होता, तो आज माझा भाऊ नाही आहे. तर मग त्याचा सहनशीलता माझा मला प्रसिद्धी देऊ नका ना, मी सं संवेदनशील आहे, त्याची तुम्ही काळजीपूर्वक हे विचार करा ना. संवेदनशील आहे म्हणजे काय, माझा पण गळा गोटा संवेदनशील आहे मी. ह्या सगळ्या आरोपीला आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगतो, मुख्यमंत्री साहेबांना पण सांगितलं, आम-, आम्ही पुरावे दादा एक भाऊ आम्ही पुरावे दिलो आमच्याकडे. मी सांगायलो अठ्ठावीस मे पासूनची घटना बारा ऑगस्ट म्हणजे बारा डिसेंबरपर्यंत कुठलंही तुम्हाला सांगतो ज्या ती त्यावेळेस एकही केस झाली नाही. ह्या अठ्ठावीस मेची केस एकोणतीसला झाली, त्याच्यातले दोन आरोपी ते पुढं कुठंच आले नाहीत. मग एकोणतीस अकराला झालेली केस जर तिथंच केली असती, हे आरोपी पुढं आले असते का? ह्यांच्या केसेस गेल्यात, माझा भाऊ ह्यांनी मारून टाकल्यावर माझ्या केसेस घेतल्यात सगळ्या, माझ्या गावातल्या बाल ह्यांच्या घेतल्यात, पवनचक्कीच्या घेतल्यात. म्हणजे चुकीचं वागलात तुम्ही. आता बी आम्ही एकदम संवेदनशीलपणे, एकदम शांततेत, लीनतेनं, विनम्रपणे आपण म्हणतोय माझ्या भावाला न्याय द्या, तुम्ही येताय सांत्वन करताय, तुमचं तेच म्हणणं आहे. त्यांनी ते दिलं सोडून दुसरीकडेच घुसलेत. मी स्पष्ट सांगतो आत्ता पण प्रसारमाध्यमांना, मी माझ्या भावाच्या न्यायासाठी इथं बसलेलो आहे. माझ्या भावाला जोपर्यंत न्याय भेटत नाही, जोपर्यंत सगळे आरोपी फासावर जात नाही, तोपर्यंत मी कुठेही थांबणार नाही. आणि मी मुख्यमंत्री साहेबांना पण एक विनंती करतो की मी तिथेही बोललो त्यांना, तेच बोलतो, माझा पूर्ण विश्वास आहे, फक्त माझा विश्वासघात करू नका. मी तुमच्यावर विश्वास दा-, संप म्हणजे तुमच्या विश्वास, तुम्ही दिलेले शब्द आहेत ते वारंवार बोलून दाखवतोय की मुख्यमंत्री साहेबांनी मला शब्द दिलाय. अजून एक सांगतो, शेवटचा गँगमधला माणूस संपेपर्यंत आपण फाशी दिल्या दे-, दे-, देईपर्यंत आपण थांबणार नाहीत असं मुख्यमंत्री साहेब म्हणलेले आहेत. त्यावर आम्ही पण समाधान व्यक्त केलं, ते प्रसारमाध्यमांना सांगितलं. तसंच त्यांनी जे ह्यात आरोपी आहेत सगळे, त्या आरोपींना लवकरात लवकर सहआरोपी करून ज्यांनी कोणी कटकारस्थान केलंय, जे संघटित गुन्हेगारीचा हा सगळा प्रकार आहे, पाळामुळं खोदून सगळं बुडासकट टाकून द्या कुठंतरी, ह्यांना फाश्या द्या आणि महाराष्ट्राला एक उदाहरण द्या की ह्या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीला थारा दिला जात नाही आणि अन्यायाविरुद्ध न्याय दिला जातो. या क्षणी एवढंच बोलेन मी.
जाग आहे ना, आलाय ना पुढे, चला ना.
संदीप क्षीरसागर हे या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत.
शांत बसा सगळे एक मिनिट. माझं पोलीस प्रशासनाला इथून बोलणं चालू करतो. ज्या दिवशी आरोपी सरेंडर होतो त्या दिवशी पंचवीस तीस गाड्या कोर्टात येतात, कोर्टात धिंगाणा होतो. ही जर गोष्ट सर्वसामान्य माणसानं केली कोर्टात तर काय केलं असतं? प्रसारमाध्यमाने हे उत्तरं लिहून घ्या, ते मला उत्तरं द्या. काय झालं असतं? कमीत कमी पाचशे ते एक हजार लोक त्या दिवशी तिथं येतात बाहेरचे. कशासाठी आले होते? केजला दहशत पसरवण्यासाठी, केजच्या जनतेला मारण्यासाठी, धमकावण्यासाठी. कशासाठी आले होते? तुम्ही त्याच्यातले शंभर तरी का ताब्यात नाही घेतले? त्यांची का चौकशी नाही केली? तुम्ही कशासाठी आले? तुमचं इथं काम काय? कोर्टाने काय कारवाई केली? कोर्टात धिंगाणा केलाय भैया, कोर्टात धिंगाणा केलाय, कोर्टात वकिलाला धक्काबुक्की केली, ही येणार होती म्हणून. अशा प्रत्येक गोष्टी आहेत. ज्या दिवशी गाडीचा शोध लागला, गाडी सापडली, त्याच्यात चिठ्ठी सापडली, त्याच्यात संतोष देशमुखच्या नावाला आळं केलं होतं, खालचे तीन नाव होते, हे इन्व्हेस्टिगेशनमध्ये यांनी कुठंच घेतलं नाही. पन्नासच्या वर यांनी जे आमच्याकडे पुरावे आहेत आम्ही देतो, असा एकही घेतला नाही पुरावा. इतकी गडबड काय झाली होती की सी आय डीकडे सगळा तपास द्यायला? डी वाय एस पी ऑफिसनं सगळ्या लोकांकडं प्रॉपर कुणाकडंच काही काम दिलं नाही. जी कुमावत साहेबाची टीम होती त्या टीमच्या प्रत्येक सदस्याला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घ्यायला पाहिजे होतं, कारण त्यांचं खूप नाव मोठं होतं, त्यांचं काम सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे, जिल्ह्याच्या बाहेर पण माहिती. त्यांच्या टीमला ठराविक एक दोन लोकं सोडले तर काम दिलं गेलं नाही, का तर प्रॉपर सगळी इन्व्हेस्टिगेशन समोर येईल. ठीक आहे, तपास तुम्ही दिला त्यांच्याकडं सी आय डीकडं. देशमुख कुटुंबियाला सांगितलं का काय तपास झालाय? किंवा नाही सांगू द्या आम्हाला. आम्हाला काही विचारलं का कुटुंबात पहिले काय झालं होतं का? ते काय बोलले होते का तुम्हाला? त्यांना कोणी धमकी दिली होती का? म्हणजे आम्ही इथं दुःखात आहेत, आम्हाला तुम्ही सांत्वन द्याय करायला यायलात, न्याय मागायला यायलात, ह्यांना त्याच्यावर केसेस करायला टाइम भेटला. माझं काय चुकतंय हे ते सांगायला प्रयत्न केला, पण हे प्रॉपर तपास कुठंच झाला नाही. हे असंच तपास कुठं जरी गेला तरी कच्ची शिदोरी घेऊन काहीच होणार नाही ना. बेस कुठं आहे सोडून द्या, अठ्ठावीस मेचे एफ आय आर सोडून द्या. सहा तारखेला काय घडलं, सहा तारखेला पवनचक्कीवर कोणते कोणते सरपंच आले, त्यांना कोणाकोणाचा फोन आला, अट्रॉसिटीची केस का नाही घेतली, दुपारी एक ते संध्याकाळी दोन वाजेपर्यंत तो दलित बांधव आमचा बसून होता, पाया पडत होता महाजन साहेबाच्या. ती केस घेतली नाही. प्रसार माध्यमाने ह्या गोष्टी मेन्शन करून आज तुम्ही सगळ्याला दाखवा. भावाचा जीव शंभर टक्के राहिला असता आमच्या, जर ह्यांनी जाती त्यावेळेस. बा बारा तारखेला अट्रॉसिटीची केस घेतली, का घेतली? खोटी होती का? कशामुळे घेतली? दबावामुळे घेतली का? सीसीटीव्ही फुटेज आहेत आमच्याकडं, आमच्या गाववाल्याकडं. आमच्या दलित बांधवाला ह्यांनी कशा पद्धतीनं मारलं, काट्याने मारलं त्याला. ती केस बारा तारखेला घेतली. खंडणीची केस मे महिन्यातली आत्ता घेतली. तुम्ही ज्या ती त्यावेळेस काम केलं असतं तर ही गुन्हेगारी वाढली असती का? त्यांना पूर्णपणे अभय आहे. आत्ता सुद्धा थोडं शांत आहेत ते. एखादी गोष्ट होऊ द्या यांच्याकडून, चुकू द्या, बघा हे कसे फोफावतेत लगेच. आणि आमचा नव्हे तर आमच्या गावाचा भैया कुठलाही ह्या लोकांसोबत आम्ही कशाची शपथ घेऊन सांगतो, तर आमचा कधीच संबंध आला नाही. प्लॅन्ट आलाय तर आम्ही म्हणतो चार पाच पोरं कामाला लावा आणि अख्खी यंत्रणा बाहेरची तिथं. जर ह्या कंपनीवाल्यांना पण जर गावाला विचारात घेऊन सगळ्याला काम दिलं असतं तर त्यांना पण नरड्याला सुरी लावायला ते. त्यांची तरी बिचाऱ्यांची काय चूक आहे? माणसं आहेत ना ते, त्यांचं अपहरण केलेलं आहे. त्या बिचाऱ्यांना तरी म्हणजे इतका जीव स्वस्त आहे का त्यांचा तरी? त्याच्यामुळं सगळ्या एजन्सी त्यांच्याच, कोणी येणार नाही, काही नाही. कोणी सरपंचाचं नाव सुद्धा कधी घेतलं नाही की का आता माहीत होईल, ही गोष्ट माहीत होईल ह्यांना. आता इथं मेन विषय, भावाचा जीव गेलाय, हत्या केली. जर कुणी न्याय मागताना जर तुम्ही न्याय मागणाऱ्या माणसावर जर कारवाई करीत असलात तर माझा सवाल आहे सगळ्यांना, न्याय आम्ही पण मागत नाहीत, थांबतो. प्रसारमाध्यमांनी जे सगळं.